राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024चं हे माझं Final score card आहे. तर त्याच्यामध्ये मला मराठी डिस्क्रिप्टिव्हला 31 मार्क्स आहेत, इंग्लिश डिस्क्रिप्टिव्हला मला 29 आहेत. म्हणजे ओव्हरऑल 100पैकी इथे 60 मार्क्स आलेत. सो मला असं वाटतं आहे, ज्या प्रकारे मी पेपर सोडवला होता, माझा अंदाज होता की 55 ते 57 पडायला पाहिजेत, असं मला एक अंदाज मी लावला होता. परंतु थोडेसे जास्तच 3-4 मार्क्स पडले आहेत. सो चांगले आहेत. 60 मार्क्स मला आले त्यातमध्ये. त्या ट्रान्सलेशन मला मला चांगले मार्क्स असणार आहेत, त्याच्यामुळेच हे जास्त स्कोअर आला आहे असं मला वाटतं आहे. निबंध थोडंसं मला वाटतं आहे अवरेज असेच निबंध होते माझे. सो ट्रान्सलेशन आणि सारांशमध्ये जास्त मार्क्स पडले असतील. त्यानंतर मराठी आणि इंग्लिशला ऑब्जेक्टिव्हला 67.75 आहेत. तर इथे मराठीमध्ये थोडंसं कमी आला स्कोर आणि जस्ट म्हणजे काही मिस्टेक झाल्या, त्यामुळे ते थोडंसं मला कमी आलं. बाकी इंग्लिश चांगलं होतं. GS 1मध्ये भूगोलमुळं स्कोअर कमी आला, 82.75 आला. तिथे थोडंसं काही प्रश्न येऊ शकले असते. त्यानंतर GS 2ला 109.50 आहेत. तर माझ्यामते इथे चांगला आला आहे, म्हणजे 2-3 प्रश्न अजून फक्त येऊ शकले असते. सो ओव्हरऑल चांगला स्कोर आहे GS 2चा. GS 3ला पण चांगला स्कोर आहे, 87.50. पेपरच्या मानाने चांगला स्कोर आहे हा. 2-3 प्रश्न फक्त अजून येऊ शकले असते, जास्त काही त्याच्यामध्ये नव्हतं काही. GS 4ला मात्र थोडासा कमी स्कोर आहे. पेपरच्या मानाने 72.50 हा खूप कमी स्कोर आहे. मला असं वाटतं अजून चांगले मार्क्स इकॉनॉमिक्समध्ये येऊ शकले असते, तर तिथे थोडंसं कमी पडला. त्यामुळे ओव्हरऑल टोटल ही 480 इतकी राहिली आहे. आणि कट ऑफ जो होता तो 10-11 मार्काने मला वाटतं मिस आऊट झाला माझा, नाहीतर मुलाखतीला होऊ शकलं असतं. अर्थात पोस्टसाठी खूप अजून मार्क्स घ्यावे लागले असते, परंतु मुलाखतीसाठी अजून 10-11 मार्क्स सगळ्या पेपरला 2-2 मार्क्स जरी आले असते तरी पण होऊ शकलं असतं. सो शेरा आहे इथे not qualified.